ज्ञानाचं सेशन, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग जाहिरात तुमच्या समोर आहे. आणखी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस जे आहे छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर नांदेड आणि नागपूर, त्याची सुद्धा तयारी आपण या ठिकाणी करतोय. पद वर्ग 4चा आहे, निश्चितपणे सगळ्यांना फायदा होईल. ओके, जीएमसीची नवीन बॅच सुद्धा आपण आणलेली आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करता येईल आणि या ठिकाणी जाऊन तुम्हाला अभ्यास करता येईल. नंबर आहे, टॅप आहे, काही अडचण आली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, नोट्स भेटतील, सगळ्या विषयांचे टेस्ट पेपर्स भेटतील. आजचं सेशन आहे ना थोडं सब्जेक्ट वाईज मध्ये घेतोय मी, आणि तुम्ही पुढे जे काही तलाठी भरती आहे किंवा वनरक्षक भरती आहे, वनसेवक आहे, ग्रामसेवक आहे, जे वर्ग 3चे पद आहेत, वर्ग 3 आणि वर्ग 4 दोन्हीसाठी सुद्धा हे पेपर तेवढेच उपयुक्त आहे. काही जण म्हणतील फक्त वर्ग 4 साठी, अजिबात नाही. तुमचे इतर पेपर असतील वर्ग 3चे, तिथे सुद्धा हे तुम्हाला कामाला येईल. सुरुवात करूया. आजचा पेपर हा सामान्य ज्ञानावर आधारित आहे, सामान्य विज्ञानावर आधारित आहे. ओके, सामान्य विज्ञान. अणुच्या केंद्रकामध्ये कोणते घटक असतात? इलेक्ट्रॉन्स, प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स, प्रोटॉन्स आणि इलेक्ट्रॉन्स, इलेक्ट्रॉन्स आणि न्यूट्रॉन्स. अणु केंद्रकामध्ये कोणते घटक असतात? एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, उत्तर द्यायचं आहे. चला वासंतीताई धन्यवाद. लोक वाढदिवस कसे हॉटेलला इकडे तिकडे जाऊन साजरे करतात, आपण शेतामध्ये अद्रक लागवड करून साजरा केला. चांगलं आहे, मजा येते ती. म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी लय लोकांनी शुभेच्छा दिल्या पाहिजे, गुच्छ वगैरे आणले पाहिजे. त्याच्यापेक्षा ना मेहनत करत राहा, फायदा होईल. चला, एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुमचं रेडी आहे. काय असतात प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स, हे दोन घटक आहे अणुच्या केंद्रकामध्ये. हे इलेक्ट्रॉन्स बाजूने फिरतायत, लक्षात घ्या. आणि या संदर्भातले वेगवेगळे सिद्धांत आहे, ते आम्हाला माहित असले पाहिजे. अणुवस्तुमान मोजण्याचं एकक कोणतं? चलो बघा, अणु या घटकावरचे काही प्रश्न सुरुवातीचे 2-3. न्यूटन, डाल्टन, किलोग्रॅम, मीटर वर्ग. बघा, हे फार तलाठी असू द्या, पशुधन पर्यवेक्षक असू द्या, सगळ्या ठिकाणी अशा पद्धतीचे प्रश्न येतील. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. चलो, काय अणुवस्तुमान कशामध्ये मोजलं जातं? डाल्टन मध्ये मोजलं जातं. मग मला सांगायचंय न्यूटन हे कशाचं एकक आहे? बघा न्यूटन. पुढे, ज्यांचा अणुक्रमांक सारखाच असून अणुवस्तुमानांक भिन्न असतो अशा मूलद्रव्याच्या अणूंना काय म्हणतो आम्ही? बघा, अणुक्रमांक सारखाच आहे मात्र अणुवस्तुमानांक भिन्न आहे, त्या मूलद्रव्यांना आम्ही काय म्हणतोय?
इंटरेस्टिंग आहे. समस्थानिक, संयुग, मूलद्रव्य, अधातू अनुक्रमांक सारखाच आहे, मात्र अणुवस्तुमानांक भिन्न आहे. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणतो त्याला? क्रमांक सेम आहे हो, सिरियल नंबर सेम आहे, पण पुढे वजन वस्तुमान भिन्न भिन्न आहे. त्याला आम्ही इंग्लिशमध्ये आयसोटोप असा शब्द आहे त्याला. ओके, मराठीमध्ये काय? समस्थानिक, संयुग, मूलद्रव्य, अधातू, त्याला मराठीमध्ये आम्ही समस्थानिक म्हणतो. अशी काही समस्थानिक माहीत आहेत का तुम्हाला? कशाचे समस्थानिकांवर प्रश्न आलेला आहे, सांगता आला पाहिजे. आपण पुढे जातोय. कोबाल्टचं समस्थानिक आहे, कशाच्या उपचारासाठी वापरतात? हा प्रश्न अनेक वेळा आलाय. कोबाल्टचं समस्थानिक कशाच्या उपचारासाठी? ग्वायटर, स्वाईन फ्लू, कर्करोग, बर्ड फ्लू. तुम्हाला थोडं सब्जेक्ट वाईज मुद्दाम घेऊन जातोय, तुमच्या अभ्यासाची लेव्हल वाढावी. ज्या लोकांना वाटतंय ना वर वर करू, वरच्या वर अभ्यास केला की होईल, नाही, व्यवस्थित करावं लागेल. प्रत्येक टॉपिक चांगला बघावा लागेल. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कर्करोग, कोबाल्टचं समस्थानिक कर्करोगाच्या उपचारासाठी आहे. यांना आधुनिक रसायनशास्त्राचा जनक असं म्हटलं जातं. बघा, आधुनिक रसायनशास्त्राचा जनक आम्ही कोणाला म्हणतोय? Robert Hooke, Antoine Lavoisier, Niels Bohr, Prout. आधुनिक रसायनशास्त्राचा जनक कोण? 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणाला म्हणतो आम्ही? बघा, रॉबर्ट हुकने कशा शोध लावला सांगायचं, नील बोरने कक्षा वगैरे त्या संदर्भात आम्हाला आधुनिक रसायनशास्त्राचा जनक आंत्वान लॅव्हॅझियो हा आहे हे माहीत असलं पाहिजे. आधुनिक रसायनशास्त्राचा जनक. पुढे जातोय आपण. सूक्ष्मदर्शकाचा शोध कोणी लावला? बघा, सूक्ष्मदर्शक Robert Brown, Purkinje, Zacharias Janssen, Leeuwenhoek. कशाचा शोध? सूक्ष्मदर्शकाचा शोध कोण लावतोय? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. सूक्ष्मदर्शक शोधलाय बघा रॉबर्ट ब्राऊन, हा महत्वाचा आहे, त्याचा शोध सुद्धा महत्वाचा आहे. झॅकेरियस जॅन्सनने सूक्ष्मदर्शकाचा शोध लावलाय. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर असला पाहिजे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. मी पुढे जातोय. पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणले? Robert Hooke, Camillo Golgi, Howard Schwann यापैकी नाही. पेशी कोण पेशी असं नामकरण करतंय? सेल म्हणतंय. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि हे रॉबर्ट हुक आणि रॉबर्ट ब्राऊन दोघांमध्ये फरक आहे. रॉबर्ट हुक पेशीचा शोध लावत आहे. रॉबर्ट हुक पेशी.
मानवी शरीरातली सर्वात लांब पेशी कोणती? बघा, मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी तुम्हाला विचारले. अंडपेशी, मेदापेशी, शुक्रपेशी, चेतापेशी. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. सर्वात लांब कोणती? सर्वात लांब पेशी चेतापेशी आहे. आपले शरीरभर ती पसरलेली असते. परंतु जो मणका आहे ना त्याच्याशी त्याचा संबंध असतो, लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. पेशी भित्तिका ही कशाची बनलेली असते? पेशी भित्तिका ग्लुकोज, केंद्रक, सुक्रोज, सेल्युलोज. पेशी भित्तिका कशाची बनलेली असते? इंटरेस्टिंग प्रश्न 9 नंबरचा, उत्तर देता आलं पाहिजे. पेशी भित्तिका कशाची बनते? सेल्युलोजची बनते आहे. बघा, हे जे झाडाचं खोड वगैरे असताना त्याचा बाहेरचा भाग तो पेशी भित्तिकेचाच भाग असतो आणि त्याच्यामध्ये मग सेल्युलोज असतो, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. हे पेशींच्या सर्व क्रियांचं नियंत्रण करते आणि पेशी विभाजनामध्ये महत्वाची भूमिका बजावत आहे. पेशींच्या सर्व क्रियांचं नियंत्रण कोण करते? पेशीच्या विभाजनामध्ये महत्वाची भूमिका कोण बजावते? पेशीद्रव्य, पेशी घटक, पेशी केंद्रक, पेशी भित्तिका. बघा, पेशीच्या सगळ्या क्रियांचं नियंत्रण करणं, पेशी विभाजनामध्ये महत्वाची भूमिका, म्हणजे पेशीवरचा कंट्रोल सगळा याच्याकडे. हे महत्वाचं आहे बरं, हे विज्ञानामधलं अत्यंत महत्वाचे, जीवशास्त्रामधले हे मुद्दे काही महत्वाचे फार तुमच्यासाठी कामाचे आहे. केंद्रक म्हणतो आपण त्याला, काय केंद्रक म्हणतो, केंद्रस्थानी आहे ते, सगळ्या गोष्टींवर वाच ठेवून आहे ते, नावातच आहे. पुढे डीएनएच्या विशिष्ट कार्यात्मक घटकाला आम्ही काय म्हणतोय? आणि मी सगळं बेसिक मध्ये तुम्हाला शिकवलं. विज्ञानाचे मी एवढे भारी लेक्चर घेतले ना, तुम्ही जेव्हा बघाल ना डिजिटल लेक्चर सिरीज म्हणून एक फोल्डर आहे तुम्हाला विज्ञानाच्या याच्यात, ते बघा. डीएनएच्या विशिष्ट कार्यात्मक घटकाला आम्ही काय म्हणतोय? केंद्रक, पेशी, जनुक, अनुवंशिक. डीएनएचा विशिष्ट कार्यात्मक घटक. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डीएनए म्हणजे काय हो? Full form deoxyribonucleic acid. Okay, मग त्याचा कार्यात्मक घटक कोणता आहे? 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. जनुक हा त्याचा कार्यात्मक घटक आहे. पुढे जातोय, पेशीतील टाकाऊ पदार्थांची विल्हेवाट लावणारी संस्था कोणती? बघा, लयकारिका, लवके, रिक्तिका, तंतुकणिका. पेशीतल्या टाकाऊ पदार्थांची विल्हेवाट लावणारी संस्था. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. पेशीतले टाकाऊ पदार्थ आहे, त्यांची विल्हेवाट लावते आहे, त्या संस्थेचं नाव लयकारिका आहे. काय आहे? लयकारिका. सौर ऊर्जेचं रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतर करायचं आहे, कोण करणार? सौर ऊर्जा आहे, प्रकाश पडतोय, त्याचं आम्हाला रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतर करायचं. इंटरेस्टिंग प्रश्न आहे. हरितद्रव्य, लवके, रिक्तिका, तंतुकणिका, कोण करणार ते काम? 13 नंबरचा प्रश्न आहे, चुकला नाही पाहिजे. चला, काय त्याच्याशिवाय होणारच नाही ते. ते जे पान आहे ना, त्या पानामध्ये ही क्रिया घडते, रासायनिक अभिक्रिया आपण त्याला म्हणतोय का? कोणती अभिक्रिया म्हणतोय आपण त्याला? ती रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतर करणारी हरितद्रव्याचं ते काम आहे. लवके नाही, रिक्तिका नाही, तंतुकणिका नाही. अस्थिपेशी कशापासून बनलेले असतात? बघा, अस्थिपेशी ज्याला आपण थोडक्यात हाडं वगैरे म्हणतो ना, काय असतं, कशापासून? कॅल्शियम पासून, कार्बन पासून, फॉस्फरस पासून, कोबाल्ट पासून. खाली ऑप्शन आहे अ ब काय काय काय. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उद्या रात्री आपण 10 वाजता, आजचं ते सेशन होतं पण आपण उद्या ठेवतोय, ते म्हणजे सिम्प्लिफिकेशन. बॉडमासचे नियम बऱ्याच जणांना जमत नाहीये, मागच्या परीक्षांमध्ये खूप जास्त त्याच्यावर प्रश्न आलेले आहेत, स्पीड लागतोय. आपण उद्या रात्री 10 वाजता ते घेऊया सेशन, तुमचं स्पीड वाढेल अंकगणिताचा. अस्थिपेशी, कॅल्शियम, कार्बन, फॉस्फरस, कोबाल्ट. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय? अस्थिपेशीमध्ये असतं कॅल्शियम, अस्थिपेशीमध्ये असतं फॉस्फरस. अ आणि क तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पुढे जातोय आपण. पुरुषाच्या वजनाच्या किती टक्के स्नायू असतात? बघा, पुरुषांचं वजन आहे, त्याच्या किती टक्के स्नायू असतात असं तुम्हाला विचारलं. 30%, 40%, 50%, 20%. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल, उत्तर द्यावं लागेल, उत्तर आलं पाहिजे. काय? पुरुषांच्या वजनाच्या 40% स्नायू असतात. किती? 40% म्हटलेलं आहे. पुढे जातोय मी. द्विनाम पद्धती ही कोणी शोधून काढली? बघा, द्विनाम पद्धती म्हणतोय आपण, वर्गीकरणाची पद्धत आहे. कोण शोधत आहे? Robert Whittaker, Carl Linnaeus, John Sure, Karl Marx. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. द्विनाम पद्धती म्हणतोय आपण, कोणी शोधली आहे? बघा, सरळ आहे, कार्ल लिनियस. गाजलेलं नाव आहे, सोपा प्रश्न आहे, हे नाही चुकले पाहिजे, हे चुकले नाही पाहिजे, ही उत्तरं जमली पाहिजेत. पुढे जातोय मी. वनस्पती शास्त्राची पहिली जागतिक परिषद टिंबटिंब येथे भरली. बघा, वनस्पती शास्त्र पहिली परिषद पॅरिस, व्हिएन्ना, अमेरिका, लेनिनग्राड. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जे येत नाही ना ते नोट डाऊन करत चला, बस. कुठेतरी एक वही करा वेगळी, लिहत चला. कुठे भरली होती? पॅरिसला भरली होती. कधी भरली होती? 1867 मध्ये भरली होती. पॅरिस कोणत्या देशाची राजधानी आहे तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये, तेवढे आपण सुज्ञ असतो. पुढे ड्रॉसेरा, ड्रॉसेरा असं म्हणतो आपण त्याला. ही वनस्पती कुठल्या वर्गामध्ये येते? स्वयंपोषित, परजीवी, कीटकभक्षक यापैकी नाही. ड्रॉसेरा नावाची वनस्पती.
बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. ड्रॉसेरा नावाची वनस्पती आहे जी कीटक भक्षक वनस्पती म्हणून आपण तिला ओळखतो. काय? कीटक भक्षक वनस्पती म्हणून ड्रॉसेराला ओळखलं जातं. खालीलपैकी द्विबीजपत्री किंवा द्विदल वनस्पती कोणती? बघा, द्विबीजपत्री किंवा द्विदल वनस्पती, तूर, भुईमुग, चवळी, गहू. द्विदल वनस्पती, द्विबीज वनस्पती. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. चला आता काय माहितीये का, तूर, तुरीच्या शेंगा आहे, तुरीची डाळ आहे, डाळी ज्या ज्या म्हणतात ना ते द्विदल. चवळीची डाळ बनते, भुईमुगाची डाळ बनते का? भुईमुगाच्या दोन डाळी नाही बनले तर ते शेंगदाणा असताना त्याचे दोन भागा होतात, गव्हाचे होतात का नाही होत? मुळं म्हणाल तर या तिघांचे सोटमुळे आहे. अ ब क याचं मूळ तंतुमुळे, तंतुमुळे एकदल मध्ये येतं. गहू, मका, बाजरी वगैरे हे लक्षात ठेवा. बेसिक एकदम आठवीच्या पुस्तकातलं आहे. आणि हे सगळे प्रश्न आठवी, नववी, दहावी, त्याच्या बाहेरचा एकही प्रश्न नाही याच्यात. तुम्हाला जर वाटत असेल अरे हे अवघड आहे, आठवी, नववी, दहावी. खालीलपैकी अंडी घालणारा सस्तन प्राणी कोणता? अंडी घालणारा देवमासा, डॉल्फिन, प्लॅटिपस, इकिडना, अंडी घालणारा. 20 नंबरचा प्रश्न तुम्हाला विचारतोय, अंडी कोणता घालतोय? देवमासा अंडी घालतोय का? डॉल्फिन अंडी घालतोय का? प्लॅटिपस अंडी घालतोय का? इकिडना अंडी घालतोय का? नाही. देवमासा, डॉल्फिन, प्लॅटिपस. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, अ ब क उत्तर आहे. पुढे मी जातो. कोणत्या प्राण्यांचे हृदय 4 कप्प्यांचे असते? बघा, 4 कप्प्यांचं हृदय. कबूतर, पेंग्विन, मगर, प्लॅटिपस, 4 कप्पे हृदय. आतापर्यंत आम्हाला मगर माहित होतं, अनेक वेळा विचारलं गेलं. 21 नंबरचा प्रश्न, आता जर आम्हाला अतिरिक्त माहिती काढावी लागेल. कबुतराला सुद्धा 4 कप्पे, पेंग्विनला 4 कप्पे, मगरला 4 कप्पे, प्लॅटिपसला 4 कप्पे. अ ब क ड. कबूतर, पेंग्विन, मगर, प्लॅटिपस. नेचे कोणत्या गटामध्ये येतात? बघा, नेचे थॅलोफायटा, ॲनिलिडा, पोरीफेरा, टेरिडोफायटा. नेचे कोणत्या गटामध्ये येणारी वनस्पती आहे? प्रश्न तुम्हाला विचारलाय, 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, नेचे टेरिडोफायटा.
नेक्स्ट टेरिडोफायटा हा वर्ग उभयचर वर्ग म्हणून ओळखला जातो. बघा, पायसेस, सायक्लोस्टोमाट, अँफिबिया, रेप्टिलिया, उभयचर वर्ग आम्ही कशाला म्हणतोय? 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. 23 उभयचर म्हणजे सरपटतोय, जमिनीवर सुद्धा आहे आणि याच्यात सुद्धा आहे, पाण्यात सुद्धा आहे. पायसेस म्हणतोय आपण त्याला. काय म्हणतोय? पायसेस म्हणतोय. उभयचर प्राणी किंवा वर्ग कोणता प्राणी आहे? आर्थ्रोपोडा. बघा, हे खरं म्हणजे आर्थो आहे हा, ते आर्थ्रोपोडा असं लिहिलं गेलंय. हा आहे ना सगळ्यात मोठा संघ आहे आणि याच्यावर अनेक वेळा प्रश्न आलेले आहे. कोळंबी, विंचू, खेकडा, गोम, काय काय येतं याच्यामध्ये? 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय काय येतं यामध्ये? कोळंबी सुद्धा येतो. आर्थ्रोपोडा आहे हा ते असं इथे ना असं वरती रफार सुद्धा आहे त्याच्यावर, खेकडा सुद्धा येतो याच्यात आणि गोम सुद्धा येते याच्यामध्ये. येस, सगळंच आहे. आम्हाला खेकडा माहित असतो मुख्यत्वे, विंचू माहित असतो. सगळ्यात जास्त जमिनीवर पृथ्वी तलावर आढळणारा हा घटक संघ. शीत रक्ताचे प्राणी आम्ही कोणाला म्हणतोय? चला, शीत म्हणजे तुम्हाला थंड रक्त आहे. शीत आणि उष्ण असे दोन रक्त असतात. शरीराचं तापमान आजूबाजूच्या तापमानानुसार बदलतंय. शरीरातील रक्त तापमानानुसार बदलत नाहीये. शरीरातील रक्त कोणत्याही तापमानामध्ये शीत असतंय आणि शरीरातील रक्त कोणत्याही तापमानामध्ये उष्ण असतंय. इंटरेस्टिंग. शीत रक्ताचे प्राणी आम्ही कोणाला म्हणतोय? 25 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे. शरीराचे तापमान जे आहे ते आजूबाजूच्या तापमानानुसार बदलत असेल तर त्याला आम्ही शीत रक्ताचे प्राणी असं म्हणतोय. 25 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, उत्तर आम्हाला द्यावं लागेल. ओके, abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क स्पेशल बॅच शिपाई भरतीची आपण तुमच्यासाठी चालवतोय आणि खूप सारे जण जॉईन झाले. तुम्ही जॉईन व्हा आणि आपला अभ्यास या ठिकाणी सोपा करा. चला, इथे आपण थांबूया. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चांगला अभ्यास करत राहा. आपण पुन्हा भेटू उद्या सकाळी. एखादा रेकॉर्डेड सेशन तुमच्या ऍपमध्ये अपलोड होईल आणि रात्री पुन्हा आपण लाईव्ह येऊया. धन्यवाद.